श्री गुरुचरित्र कथासार अध्याय सत्तेचाळीसावा. या कथेच्या नित्यवाचनाने गुरूंचा, संतांचा व साधूंचा सहवास लाभेल. तर चला आपण कथेला सुरुवात करू. श्री नृसिंह सरस्वतींचा शिष्य परिवार खूप वाढला होता. प्रत्येकाला ती गुरुमाऊली श्रेष्ठ वाटत होती. प्रत्येकाच्या मनात त्यांच्याबद्दल नितांत आदर होता. स्वामी सर्वांशी समानतेने वागत, तरी प्रत्येकाला वाटे की स्वामींचा लोभ आपल्यावर अधिक आहे. दिवाळीचा सण जवळ आला होता. दिवाळी पण हा सण गरिबांपासून श्रीमंतापर्यंत घरोघरी प्रत्येकाच्या परिस्थितीनुसार आनंदात घालवायचा ही परंपरा आज हजारो वर्ष चालू आहे, हे आपण पाहतोच आहे. यावर्षी दिवाळीच्या सणात स्वामींनी आपल्या घरी यावं व त्यांच्या सहवासामध्ये हा सण आनंदाने साजरा करावा अशी शिष्यांची इच्छा होती. त्यासाठी त्यांचे सात शिष्य त्यांना गाणगापुराला भेटायला आले. आपला हेतू त्यांनी सांगितला. भक्तांची भावना स्वामींना पटत होती, पण ते सातही भक्त एकाच गावी राहत नसून निरनिराळ्या गावी राहत होते. ही अडचण स्वामींनी भक्तांना सांगून मी कोणाही एका भक्ताकडे निश्चित येईन असं सांगितलं. पण एका भक्तांचं त्यामुळे समाधान झालं नव्हतं. सातही भक्तांची अस्वस्थता वाढली होती. स्वामींनी ते बरोबर ताडलं व प्रत्येकाचं समाधान केलं. एक एक भक्ताला त्यांनी जवळ बोलावलं. त्याला मी तुझ्या गावी तुझ्या घरी निश्चित येईन, पण तू हे कोणाला सांगू नकोस अशी आज्ञा करून प्रत्येकाला परत घरी जाण्यास सांगितलं. प्रत्येकाचा स्वामींवर पूर्ण विश्वास होता. ते आपल्याकडे निश्चित येतील याची त्यांना खात्री होती व ते सात शिष्य परत गेले. गाणगापूर सोडून दिवाळीच्या सणात स्वामी दुसरीकडे जाणार म्हणून गाणगापूर रहिवासी इथल्या भक्तांना खूप वाईट वाटलं. तेही स्वामींना भेटले आणि तुम्ही आम्हाला इथून सोडून न अन्यत्र जाऊ नका अशी विनंती केली. त्यांचा भक्तिभाव पाहून स्वामी म्हणाले, ठीक आहे, आम्ही दिवाळीच्या सणात इथेच राहू व तुमच्या सर्वांच्या सहवासात दिवाळी साजरी करू. दिवाळीच्या आदल्या दिवशी ध म्हणजे धनत्रयोदशीच्या दिवशी स्वामींनी अष्टरूपे धारण केली. साती शिष्यांच्या घरी गेले व गाणगापुरातही राहिले. आठी ठिकाणी स्वामींची उपस्थिती ही दिवाळीत उत्तम झाली. नरक चतुर्दशीला सर्वांकडे मंगलस्नान झालं. दीपावली दिव्यांच्या ओळी मंद मंद प्रकाशत होत्या. त्या प्रकाशात स्वामींची तेजस्वी मूर्ती प्रत्येकाचा आनंद वाढवीत होती. दिवाळीचे चार दिवस सर्वांना घरी परमानंदात गेले. दिवाळीचा सण संपताच पुन्हा स्वामी गाणगापूरला आले. त्रिपुरारी पौर्णिमेला सर्व भक्त स्वामींच्या दर्शनाला आले होते. स्वामी दिवाळीत आपल्या घरी होते असे साती भक्त एकमेकांना सांगत होते व गाणगापूरवासी देखील सांगत होते की स्वामी इथेच होते. हा चमत्कार ऐकून सर्वांनाच अचंबा वाटला. इति श्री गुरुचरित्र कथासार अध्याय सत्तेचाळीसावा समाप्त. जरी तुम्हाला कथा आवडली असेल तर प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. धन्यवाद.